आजच्या आपल्या गाण्याचा तिसरा दिवस आहे आणि आपला आजचा लोकेशन असणार आहे इंद्रपाडा भारत कॉलेज. येथे आपण आज शूट करणार आहोत. काही आपले व्हिडिओ बाकी आहेत घ्यायचे, ते आपण आता इथे शूट करणार आहोत. बघूया आता पुढे.
आजीकडे बघ.
चला, तिसऱ्या दिवसाचा शूट सुरू झालेला आहे आणि आता तुम्हाला दिसत आहे की जी वयोवृद्ध आजी होती तिला हा रस्ता क्रॉस करायचा होता आणि सतत गाड्या चालू होत्या, म्हणून अ, त्या मुलीने त्यांना एक हा रस्ता क्रॉस करून दाखवलेला आहे.
काय विचार विचार काहीतरी विचार त्याला. येईल ना ती ती काय बोलते
अक्षय, आजीचा डोकं तापलेलं असेल रे, बघ जरा डोकं बघ, डोक्यावर हात ठेवून बघ, तापलंय काय? डोकं तापलं असेल. तापलंय ना? नक्कीच. अरे ऊन केवढं आहे, तापणारच ना रे ते, एवढं ऊन लागतोय.
फक्त सोडायला काम कर, पण केलं मस्त आहे. आजी स्माईल कर, जा पुन्हा परत सेम तिथं उभी कर आजीला. अरे अक्षय, आणि तो फ्रेम आउट हो. आई बस, आई बस.
हो सर, हा एक बघा, हा एक बघा, आता काय घ्यायचं बघा.
पाणी नाही. चहा देऊ का चहा? देऊ का? हो राजू दादा बघा.
रस्त्यामध्ये पाठीमागे रहदारी चालू आहे आणि पुढे शूट चालू आहे, कारण अ, या शूटमध्ये थोडी रहदारी हवी आहे म्हणून अ, ही शूट अ, रहदारी चालू असताना सुद्धा चालू आहे. आई चांगला आशीर्वाद आहे तिला.
पिशवी दे, पिशवी दे.
चल ये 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 ये.
तू बस, चल.
आई कॅमेऱ्यात बघायला लागले.
लोक दिले दोन परफेक्ट घ्यायला या ये दोन मिनिट पाऊस आवाज.
अक्षय क्रॉस चाललाय ना, ह्या दोघी तिकडे चालल्यात. तुम्हाला कुठेही लागला त्या त्या गाण्यात पुढे लागला तिकडनं फॉलो, हे सगळं ते गेल्या निघून मग फॉलो केलं ते असं आहे. आपल्या स्क्रिप्ट मधला नाही हा शॉट.
तू घेतोय का? मग मी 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 सांगतोय ते पण घेऊन घे, नंतर तू घेऊन घे.
हा मी वेगळा तो घेतो, तो पण घेतो. हा चालेल या. हा म्हणजे कसं
हसव तिला, हसव.
ए आंबू शेटच्या पार्टी सुकटीचा कालवण ना बोंबलाची चटणी काका खाल्ली ना मग काय
<laughs> काय मागते
खालच्या वर्षात जुलाब ना
इनफ इनफ.
सावली त्या
सोमनाथला नाही मला.
त्याची सावली झाल्यावर त्यानं हसू नाही दिलं ना. आपल्या शॉट तेवढाच भरपूर झाला, इनफ खूप झाला मोठा शॉट.
भाई साहब कैसे है सब्जी, कैसे है, कैसे सब्जी है?
अभी क्या खड़ा रहने को बोला है ये तो तो पचास में एक.
काकड़ी कैसे है भाई साहब? काकड़ी पचास में एक, कितना महंगा?
हाँ, महंगा है हमारे इधर, अंदर सोना मिलता है उसके.
किधर से आए तुम लोग भैया? किधर से आए, राजस्थान से आए क्या या उत्तर प्रदेश से?
नहीं नहीं, हम लोग कच्छ से आए, पानी नहीं मिलता हमारे इधर.
अरे संत खेत में पानी नहीं है क्या?
हाँ, इसमें पानी नहीं है, अलग टाइप का है वो संतरा.
रस- और संतरा
संतरे में अंदर खाली छिलका है.
खाली छिलका है, रस निकलता है क्या उसमें?
हाँ, वो पता नहीं अभी.
नहीं. <laughs> नहीं ठीक.
ए फिरवी त्या
ये थांबला, त्याला बोलवतो. गाडीत गेला का?
असं हसवतोय का? सिरियस झाली का?
लगेच मागे, लगेच मागे ना जायचा. ऍक्शन. जोरात जोरात जरा.
जोरात या.
अरे लास्ट गाडी गेली. जायचं लगेच एक कटिंग करने की.
त्याचा एक कॅमेरा
काय हेच लागायचं. अक्षय आला, अक्षय आला, अक्षय आला, बसला बसताना बसा.
आओ हमारे आओ
अहो हमारे सुपरस्टार. अरे भाई अक्षय, ए बसला.
हिंदी डायलॉग आहे, मराठी नाही. आओ हमारे. आणि माझं काय आहे, पार्टी पाहिजे एवढंच, पार्टी पाहिजे एवढंच.
अहो अमर सुपरस्टार बसला. अरे बघ ना, पॉज बीस गेला.
काय हा
कोण बोलणार तू बोला ना. अरे अक्षा पार्टी कधी
पार्टी पाहिजे, हा? पार्टी पाहिजे.
हे अक्षय पार्टी पाहिजे.
हा. अरे कसली पार्टी? हा कोण बोलणार?
मग विशाल बोला.
हा बोल.
आणि तुझ्या अगं सुषमा या गाण्याला अकरा मिलियन व्ह्यूज दिले.
असं असं वाचलं का बोलतो मी. अरे लक्ष दे माझ्याकडे. अरे तुझ्या सुषमा या गाण्याला अकरा मिलियन व्ह्यूज गेली आणि पार्टी कसली बोलतो? असं घे, मध्ये गॅप घे.
तुझ्या सुषमा या गाण्याला
अरे
पॉज घे, पॉज.
अकरा मिलियन झाले, पार्टी देतो का नाही?
भारी बोल तू.
नाही येत मला, मला नाही येत.
चलो रेडी ऍक्शन.
ए अक्षय आला बघ, अक्षय आला.
हे गाईज, काय बोलताय?
आला बघ आपला सुपरस्टार.
हे अक्षय, पार्टी कधी देणार आहे?
कसली रे पार्टी?
अरे कसली पार्टी काय बोलतोस? अगं सुषमा गाण्याला अकरा मिलियन व्ह्यू गेला ना, बोलतो कसली पार्टी?
अरे देतो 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 देतो. ए जरा दोन मिनिटं आलो.
अरे पार्टी देणार नाही, आपण आपलीच पार्टी करू.
हा काय पार्टी देणार नाही आपल्याला.
तो दुसऱ्या दिवशी घ्यायला लागेल आता पार्टी, नक्कीच घ्यायला लागेल आता.
आपण आपलं जाऊ. काय डोला आमचा चुकला बिकला का बघा बाबा. कुठं या कॅमेऱ्यातच बघत होता का मला? मी तर वरती बघतो.
नाही, हा तो तिकडे गेलता ना, मग तिकडे बघा.
आपला डायलॉग काय होता?
हा, मी बोलेल तर. हा, अक्षय आला.
ए अक्षय आला, अक्षय आला,
हे गाईज,
आला बघा आपला सुपरस्टार.
अरे अक्षय, पार्टी बिर्टी आहे का नाही?
कसलं लावतोय.
कसली रे पार्टी?
अरे कसली पार्टी? अगं सुषमा मीडिया, अगं सुषमा या गाण्याला अकरा मिलियन व्ह्यू गेला आणि बोलतो कसली पार्टी?
अरे देतो रे देतो.
हा काय आपला
ए थांब जरा दोन मिनिटं.
काय नेणार नाही, जाऊ दे.
मी काय म्हणतो ऐका ना, तुमच्या त्या मिररचं रिफ्लेक्शन येते का बघा ना, त्या मिरर मध्ये दिसतंय का बघा कॅमेरा तुमचा.
नाही.
कॅमेरा नाही दिसणार, हे दिसतंय.
अरे.
ते येतं येते त्याला दे ना रिफ्लेक्ट.
हे बघा, यो याच्या.